आणि तुमच्या मागण्या काय आहेत आणि पुढलं धोरण काय आहे सगळं?
जवळजवळ एक महिना होत आला, मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाच्या बाबतीमध्ये आजही पोलीस यंत्रणा म्हणावी तसा प्रयत्न करत नाही. त्यांच्या मागं असणारा जो सूत्रधार आहे, आज त्या सूत्रधारा वाल्मिक कराडला या प्रकरणामध्ये अजूनही आरोपी केलेलं नाही. परळीमध्ये असा कोणता कायदा आहे की आरोपींना शस्त्र परवाने दिले जातात, आरोपींना पोलीस प्रोटेक्शन दिलं जातं? अशा पद्धतीची विदारक परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून त्याच्या विरोधामध्ये, त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कस्टडीमध्ये झालेला मृत्यू हा सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे. या दोन्ही घटनांची चौकशी झाली पाहिजे, या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आमचं चक्काजाम आंदोलन आहे. आणि जर शासनाने योग्य निर्णय नाही घेतला, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंचा राजीनामा जर नाही मिळाला तर आम्ही सगळेजण गप्प बसणार नाहीत. आमचा पुढचं धोरण हे परळीमध्ये जाऊन तिथला जो दहशतवाद आहे, तिथली जी दादागिरी आहे, गुंडगिरी आहे, ती आम्ही तिथं जाऊन थांबवू, त्या ठिकाणी धरणे आंदोलन करू.
तालुका आंदोलन केलं, कशासाठी केलं आणि पुढील धोरण काय आहे?
आज लातूरच्या चक्काजाम आंदोलनाला आज दलित संघटनेच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तरी लातूर मस्साजोग येथील संतोष देशमुख आणि परभणी ते झालेला प्रवीण सूर्यवंशी हे हत्याकांड, हे घटना एक नेमकी सारखीच आहे. इथे गुन्हेगार प्रवृत्तीमुळे इथले सामान्य माणसाला इथं जॉब भेटत नाही, याच्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं आणि आंदोलनाला आम्ही सर्व दलित समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
केलेलं आहे. नेमकं आपल्या मागण्या काय आहेत आणि आपल्या पुढील आंदोलनाची दिशा काय असेल?
आज रास्ता रोको करायचं मूळ कारण होतं ते म्हणजे संतोष अण्णा देशमुख, मसाजोगचे जे सरपंच होते, यांची निर्घृण हत्या जी केलेली आहे बीडमध्ये. आणि दुसरा जो विषय आहे सोमनाथ सूर्यवंशी, हे आमचे बौद्ध बांधव आहेत, यांची पण हत्या झाली, ते सुद्धा पोलीस कोठडीमध्ये, न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांची हत्या झालेली आहे. हे दोन्ही हत्या आहेत. त्यामुळे इथं आम्ही चक्काजाम आंदोलन केलं होतं. जे गुन्हेगार आहेत त्यांना फासाची शिक्षा व्हायला पाहिजे या हेतूने आम्ही हा चक्काजाम केला होता. यामध्ये जे दोषी आहेत हे सर्वजण संतोष अण्णाच्या निर्घृण हत्येमध्ये जेवढे सुद्धा जण दोषी आहेत ते सर्व एक क्रिमिनल माइंडेड माणसं आहेत, ज्यांच्यावर 19 19 15 15 गुन्हे दाखल आहेत, हत्तीचे हाफ मर्डरचे 3 गुन्हे दाखल आहेत, तरीसुद्धा त्यांना शासनच म्हणावं लागेल की ते पोलीस प्रोटेक्शन देत होतं. आज आम्हाला या ह्याच्यातून जाणीव होत आहे की उद्यासुद्धा त्याला पोलीस प्रोटेक्शन भेटेल. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना जे मंत्रिपद भेटलेलं आहे त्याच्यामुळं त्यांना एक प्रकारचं संरक्षण आहे. त्यांनी काही पण करून त्यांनी त्याच्यातून सुटका करून घेतील. यामुळं आम्ही धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यासुद्धा राजीनामाची मागणी करत आहोत. एक नीतिमत्तेचा जे महाराष्ट्र आपण एक सुसंस्कृत म्हणून बघितला जातो, तर त्या हेतूने आमचं म्हणणं आहे की जसे मागे विलासराव देशमुख साहेब असेल, आर आर पाटील साहेब असतील, यांनी एक लहान लहान गोष्टीला धरून सुद्धा त्यांनी स्वतःचा राजीनामा दिली. इथे तर हत्या झालेली आहे आणि हे हत्याकांड असं आहे की त्याच्यानं पूर्ण महाराष्ट्र पूर्णपणे गुन्हेगारी त्या स्वरूपाच्या दालनात जाऊन अडकून बसेल असं वाटत आहे. म्हणून या दोघांचा राजीनामा त्वरित घ्यावा.